सोमंथळी तालुका फलटण येथील वीज वितरणच्या उपकेंद्रामधून गेल्या 4 वर्षांपासून शेतकऱ्यांना उन्हाळ्याच्या हंगामामध्ये तीव्र वीज टंचाईला सामोरे जावे लागत होते. यामध्ये काही ट्रान्सफॉर्मर कर्मचाऱ्यांकडून बंद करावे लागत असत. मात्र गेल्या 7 महिन्यांपासून या ठिकाणी नव्याने दाखल झालेल्या शाखा अभियंता कुमारी लक्ष्मी माने यांनी विशेष प्रयत्न करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पाठपुरावा करून सोमंथळी उपकेंद्राअंतर्गत येणारे सांगवी कृषी पंप फीडर 5 MVA power ट्रान्सफॉर्मरवरून 10 MVA ट्रान्सफॉर्मरवर शिफ्ट करण्यात आले. यामुळे सध्या येथील शेतकऱ्यांना सलग वीज पुरवठा करण्यात यश आले आहे. यामुळे शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत असून शेतकऱ्यांनी नुकतेच शाखा अभियंता कुमारी लक्ष्मी माने यांचे सत्कार केला आहे. यानंतर शाखा अभियंता कुमारी लक्ष्मी माने यांची प्रतिक्रिया काय आहे पाहूया.
मी कुमारी लक्ष्मी माने, सोमंथळी, सप्टेंबर 2024पासून सोमंथळी शाखा कार्यालयामध्ये सहाय्यक अभियंता या पदावर कार्यरत असून 33 बाय 22 KV Somanthali उपअंतर्गत येणारे 22 KV Sangvi AG feeder हे गेले 4 वर्षापासून ओव्हरलोड होत आहे. त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये डेली 18 ते 20 ट्रान्सफॉर्मर आपल्याला बंद करावे लागत होते. तशाच ग्राहकांच्या वारंवार तक्रारी येत होत्या सप्लाय सुरळीत भेटत नसल्यामुळे. परंतु मागील आठवड्यामध्ये फलटण विभागाचे कार्यकारी अभियंता ग्रामोपाध्याय सर व फलटण उपविभागाचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हेड ऑफिसची परमिशन घेऊन सोमंथळी कक्षांतर्गत कार्यरत असणारे जनमित्र व यंत्रचालक यांच्या सहकार्याने आपण 22 KV Sangvi शेतीपंप फीडर हे 5 MVA ट्रान्सफॉर्मरवरून 10 MVA ट्रान्सफॉर्मरवरती शिफ्ट केले व तेव्हापासून अद्यापपर्यंत आपले फीडरचा सप्लाय सुरळीतपणे चालू आहे आणि ग्राहकांनाही विद्युत पुरवठा सुरळीत भेटत आहे. व्होल्टेजचेही प्रॉब्लेम कमी झालेले आहे. त्याच्यामुळे ग्राहकांकडूनही समाधान व्यक्त करण्यात येत आहे.